सख्या पोरीच्या लग्ना दिवशी नवरदेवाचा बाप नवरीच्या मायसोबत फरार. माय माय पोरीच्या मायला एवढाच पळायचा शौक होता तर पोलीस भरतीमध्ये जायचं. काय गरज होती पोरीच्या मायला पोराच्या बापासोबत पळून जायची? असले लोक करोनामध्येच मरून जाया पाहिजे होते.
मम्मी मम्मी मी चाललो.
कुठं घर सोडून? बाबा किती दिवसानं मला आनंदाची गोष्ट ऐकायला भेटली. थांब थांब थांब, मी आली. धर धर वागा, गोड तोड कर.
अगं मम्मी मी घर सोडून नाही चाललो,
मग कुठं चाललाच?
माझ्या होणाऱ्या बायकोला मी फोन द्यायला चाललोय.
लयच मोकार चाळे चालले तर तुमचे. आमच्या काळात असं नव्हतं बाबा. आम्ही तर माझ्या नवऱ्याला बिन बघताच लग्न केलं या.
बरं झालं मम्मी तुझ्या पप्पानी तोंड नाही बघितलं, जर बघितलं असतं तर मी जग नसतं बघितलं. शंभर टक्के गॅरंटी देऊन सांगतो मम्मी, पप्पानी जर तुझं तोंड बघितलं असतं ना तुझ्यासोबत लग्न बी नसतं केलं.
अरे भाड्या, असं बोलतात का रे मायला? इथने तुला वळण लावलं का होय रे? अरे त्या बुडीच्या नादाला लागून फार वाया गेलास की तू. काय तरी प्रगती कर जरा.
अगं मम्मी आपल्या शहराची प्रगती नकट्या बांड्यासोबत सकाळीच पळून गेली आणि त्या दोघांना तिकिटाला पैसे मी दिलते.
अरे भाड्या, आपल्याला सकाळी साखरला पैसे होते का रे? आणि तू लोकाला पळून जायला पैसे देतोच. अरे तुला ती प्रगती नाही म्हणलं, विकास कर म्हणला विकास.
अगं मम्मी माझं लग्न झाल्यावर कळेल की विकास होईल का प्रगती.
अरे भाड्या, तुला ती विकास आणि ती प्रगती नाही, तुझ्या आयुष्याचा विकास कर म्हणायले.
अगं मम्मी इथं धिंगाणा घालू नको, मला पैसे दे होणाऱ्या बायकोला फोन द्यायला.
जा, त्या साखरेच्या भरीत नऊशे रुपये पडले ती घ्या जा.
अगं मम्मी माझ असलं ती नऊशे रुपयाचा बटनाचा फोन नाही घ्यायचा, ती मला मोठा फोन घ्यायचा आहे.
अरे बाबा, तुझ्या बायकोला ती मोठा फोन घेण्यासाठी माझ्या किन्ने ऐकावं लागते ना. जा ती नऊशे रुपये घेऊन आणि ते छाया छायाचा मोबाईल घेऊन द्या जा.
अगं मम्मी तुला माझं लग्न होऊ द्यायचंय का नाही? अगं सगळं जग बदलत गेलंय, आपल्याला बी बदलावं लागेल जगासोबत.
हा, जग बदलत बदलत चंद्रावर गेलाय, आपल्याला बी दिवाळीचा रॉकेट लावून जावं लागेल चंद्रावर.
अगं मम्मी आपल्या दिवाळीचा रॉकेट चंद्रावर नाही, ते सूर्याकडे घेऊन जाईल आणि आपल्याला कोळसा बनून यावं लागेल खाली.
अरे चांगलं आहे की उलट, जगापेक्षा दोन पावलं आपण पुढे जाऊ.
अगं मम्मी तुझ्या त्या आडमुठ्या गोष्ट बंद कर, मला होणाऱ्या बायकोला फोन द्यायला जायचंय.
काय कर, तुझा फोन तिला दे आणि तू माझ्या फोनवरून तिला फोन लावी जा.
अगं मम्मी कसं बोलू तुझ्या फोनवर, चुकून मोबाईल हातात घेतला की लगी मावशीचा फोन येतोय, मावशी इकडून हा उकरून ठेवती की लगी मामाचा फोन येतोय. असं करीत करीत तुझ्या अख्ख्या खानदानाचा फोन येतोय आणि दिवस तर रात्र आणि रात्राचे दिवस कसं होतं हे कळतच नाही.
अरे भाड्या, रत्ना दिवस तुम्ही फोनवर बोलत बसताय, मग तुम्हाला खाऊ पिऊ काय शेजारी घालते का?
आता तूच सांग बरं मम्मी, तुझ्या इथं एवढे फोन येतात, आता मी माझ्या बायकोशी कसं बोलू?
अरे बुसनाळ्या, अजून तुझं लग्नच झालं नाही तर कसे झालं तर तुम्ही नवरा बायको?
अगं मम्मी, आता आम्ही नवरा बायको होणारच होतो की ग. आणि तुला माहित नाही का, फोनवर नाही बोललं का नाही धडाधड लग्न मोडते तर. अगं मम्मी, मी तिला जरा पर्सनल बोलतो, थोडं पटवतो, मग आमचं दोघांचं लग्न नाही मोडणार.
काय असं बोलणार आहेस कळू दे जरा मला बी.
अगं मम्मी, तुला नाही कळणार.
अरे मी माय आहे तुझी, मला कस काय नाही कळणार?
अरे विनायक, चल की पटकून त्या बायकोला फोन द्यायला.
माणसे, तू पोरगी असून बायको केलीस होय? आणि तुझं लग्न कवा झालं आणि कुठं झालं?
ओ काकी, माझं लग्न बिग्न काय नाही झालं, या विनायकच्या बायकोला मोबाईल द्यायचाय.
अगं तुझ्या जिभेला हाडबीड आहे का नाही? कुशल बायको म्हणायला लागलीस.
अहो सॉरी सॉरी काकी, वहिनीला फोन द्यायला जायचंय.
अरे विनायक, ह्या करामती माणसाला कशाला सोबत न्यायला लागलास? जमलेलं लग्न मोडून आधीच तुझं लग्न जमत नव्हतं.
ओ काकी, मी काय मोडामोडीची काम करते का? अहो मी जर मोडामोडीची काम करीत असते तर आतापर्यंत तुमची ह्या जागेवर कंबर राहिली असती का?
अगं माणसे, आमचा विनायक तुझ्या सोबत होता म्हणून त्याचं लग्न जमत नव्हतं.
काय म्हणायचंय काकी तुम्हाला, मी पनवती आहे का?
अगं माणसे, तू पनवती नाहीस, महापनवती आहेस.
ए मम्मी, ते तुमच्या दोघीचं जाऊ दे, मला ती फोन घ्यायला पैसे दे की.
ए भाड्या, कसला फोन घ्यायचा रे तुला?
स्क्रीन टचचा, ती हातावर चालणारा.
माणूस कवा हातावर चालला नाही, ती फोन कसा हातावर चालेल बाबा? अरे त्या फोनच्या नादी बिदी लागू नको, ती फोन नसन हातावर चालणारा, दुसरंच काहीतरी असन.
अगं मम्मी, ती फोन का हातावर नसतंय चालत, आपण आपल्या बोटाने चालवा लागतंय. त्या गुडीकडे आहे बघ ती फोन.
अबो बाबा, तेवढ्या महागाचा फोन द्यायचा का? अरे भाड्या, पैसे काय झाडाला लागतात का काय?
अगं मम्मी, तुला बटनाचा फोन दिला ती लोक आपल्या गरीब समजतील की.
समजू दे, त्या लोकांना सांग आम्ही गरीब नाहीत, भिकारी आहेत म्हणा, भिकारी.
असं ना तर माझं लग्न मोडल.
ठरवा मग लवकर, फोन द्यायचा आहे का नाही? मी माझ्या भावाला त्या पोरीला फोन द्यायला लावते आणि माझ्या भावाचं लग्न त्या पोरीसोबत करून देते.
तू माझ्या लेकराचं लग्न मोडाय बसलीस का? होय का भवानी, तुझ्या घरी काय पैसा होता चाललाय का?
अहो काकी, तुमच्या जर मोबाईल मुळे तुमचं सोयरीक मोडत असेल तर मला विचार करावा लागेल की.
हम्म, म्हणजे त्या खरजुला कुत्र्याने टपूनच बसलीस होय. आमची कवा सुईरिक मूर्ती आणि तुम्ही कवा जमिवतात म्हणून.
कोणाला तरी त्या पोरीचा विचार करावा लागेल की.
त्या पोरीच्या मायबाप आहेत, पोरीचा विचार कराय, तू नको उगाच मध्ये नाक खुपसू.
अहो काकी, मी जर नाही ना खुपशीला मध्ये तर दुसरं तिसरं कुणीतरी खुपशीन की.
काय झालंय रे? का म्हणून एवढा धिंगाणा चालू आहे इथं?
अगं माऊ, माझ्या बायकोला मला फोन घेऊन द्यायचा आहे, त्यासाठी मम्मी मला पैसे द्यायना.
अरे ही असलीच आहे रे बाबा. मी एकदा शेणाहून घसरून पडले होते तर हिनं मला दवाखान्यात जायला सुद्धा पैसे दिले नव्हते. तुला माहिती आहे का, मी हिच्यामुळे स्वर्ग बघून आले, स्वर्ग. तरी पण हिला माझी किवदाई आली नाही. ही कुणासाठी रुपया खर्च करीत नाही. काय माहिती मेल्यावर पैसे काय सोबत घेऊन जाणार आहे का काय ती.
ए भवाने, मगापासून बघायला लागलाय, वाचा वाचा बोलायला लागलीस. मी काय ह्याला पैसे द्यायला नाही म्हणलं का? ह्याला मी नऊशे रुपये द्यायला लागले ना.
अगं नऊशे रुपयामध्ये तुझं खायचं प्यायचं तरी येत आहे का?
अगं माऊ, मला मोठा फोन घ्यायचा आहे.
निघाली त्याला नऊशे रुपये द्यायला. त्याला ती तोंडानं कुलूप उघडणारा फोन घेऊन दे.
हा, तोंडाने कुलूप उघडणारा फोन?
अगं माणसे, ती फेस लॉक वाला स्क्रीन टचचा फोन घ्यायचा आहे मला.
हा, ती स्क्रीन टच वाला मोबाईल होय.
हा.
अगं गुडे, ती फोन घ्यायला लय दहा बारा हजार रुपये लागत तिथं.
हा मग ह्या लेकराच्या जीवापेक्षा तुला लय जास्त झाले का दहा हजार रुपये?
गवस बाई थांब, नको बोलू, आणून देते त्याला पैसे.
हम्म. बघितलं का माणसे विनायक, पैसे काढायची माझी आयडिया. फोन घेऊन झाल्यावर उरलेले पैसे माझ्याकडे आणून द्यायचे बघा.
मी तर म्हणलं होतं ह्याला पळून जाऊन लग्न कर, कसला खर्च वाचला असता लग्नाचा, खाण्यापिण्याचा, लता कपड्याचा, बँड बाजाचा.
इतका खर्च तुला वाचवायचा होता तर मला जन्म कशाला दिला?
ती तर चुकी झाली की माझ्याकून.
बरं झालं काकी तुमच्याकडून एकदा चुकी झाली, नाही तर.
ए माणसे, माझ्या पुढे चपड चपड करू नको, आता धरूनच आपली होता.
अय लेकरांनो, जा आता लवकर तुम्ही पैसे घेऊन मोबाईल देऊन या.
हो, लगेच निघतो.
विनायक, तिथं गेल्यावर ह्या करामती माणसाला काय बोलू देऊ नको, नाही तर ही झिपरी तुझं लग्न मोडीन.
ह्याचं तर काय माहिती नाही, पण काकी आज काकाला तुम्हाला सोडून द्यायलाच लावते.
ए बाई माणसे, तू चल इथलं.